सौर ऊर्जा सोलरचा प्रोजेक्ट गावात नकोच, मांडवे ग्रामस्थांचा ठराव. पाथर्डी तालुक्यातील मांडवे गावात एका कंपनीच्या माध्यमातून सौर ऊर्जा सोलर प्रोजेक्ट उभारला जात असून या प्रोजेक्टच्या निमित्ताने गावात अंतर्गत वाद निर्माण झाला असून काही ग्रामस्थांवर कंपनीच्या माध्यमातून गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे हा प्रोजेक्टच गावात नको असा ठराव गुरुवारी झालेल्या ग्रामसभेत घेण्यात आलाय. मांडवे गावचे सरपंच राजेंद्र लवांडे, चेअरमन रमेश लवांडे, भारत लवांडे, संदीप लवांडे, बालू लवांडे, महेश लवांडे, रमेश बर्डे, शंकर बर्डे, आप्पासाहेब गावडे, वैभव लवांडे, शिवाजी धनाजी लवांडे, रामदास भापसे यांच्यासह कृषी विभाग, वन विभाग, तलाठी, ग्रामसेवक व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ग्रामसभेत उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. आमच्या मांडवे गावामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प हा गेल्या दोन महिन्यापूर्वी उभा राहिलेला आहे. हा या प्रकल्पासाठी काही शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी दिलेल्या आहेत. या सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये आता गेल्या आठ आणि नऊ तारखेला जो काही प्रकार या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या माध्यमातून गावामध्ये घडला आहे, त्या संदर्भामध्ये मी माझं म्हणणं फक्त एवढंच आहे किंवा असं आहे की ब एफ आय आर दाखल करताना ज्या पद्धतीने हा एफ आय आर दाखल केला गेला त्यामध्ये असणारी नावं, इतर नावं यामध्ये ज्या तफावती आहेत, काहींचे ट्रॅक्टर तिथं कामाला आहेत तेही आरोपी केले गेले. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ही सगळी मुलं तिथे गेली त्यावेळेस याला थोडंसं राजकीय वळण देण्यात आलं, राजकीय रंग देण्यात आला. का जिथं सर्व मुलं, गावातील सर्व तरुण त्या ठिकाणी असताना काही ठराविक मंडळी किंवा ठराविक मुलांचीच नावं त्या इतरमध्ये किंवा एफ आय आर मध्ये नोंदले गेले. म्हणजे यामध्ये आम्हाला कुठंतरी राजकीय वास येतोय. म्हणजे याला या कंपनीला हाताशी धरून गावामध्ये जर या पद्धतीने राजकारण करणार असाल किंवा करीत असाल तर हे गावकऱ्यांना मान्य नाही. आज दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी जी गावामध्ये ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये बहुतांश ग्रामस्थांनी अशी सूचना केली ग्रामपंचायतीला की जर या माध्यमातून, कंपनीच्या माध्यमातून जर तरुण मुलावर किंवा जर या ठिकाणचं वातावरण गढूळ होत असेल तर ही कंपनी गावामध्ये न राहिलेली बरी, अशा या भूमिकेवर सर्व ग्रामस्थ आलेले आहेत. आणि या ग्रामसभेचं काम या तरुणांनी, महिलांनी आणि सर्व ग्रामस्थांनी हातामध्ये घेऊन ग्रामपंचायतीला हे प्रश्न विचारले की तुम्ही नेमकं का बुवा यांनी फॉरेस्ट विभाग झालं किंवा बँडचे झालं, या सर्वांच्या परमिशन आहेत का, किंवा रस्त्याला जे खड्डे पडलेत किंवा जी झाडं तोडली गेली, या विषयावर या ग्रामस्थांनी सखोल चर्चा करून ही अधिकारी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि सर्वांनी याचा जो बोध घ्यायला हवा, ग्रामस्थांनी अशा प्रकारच्या सर्व सूचना ग्रामसभेमध्ये केलेल्या आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की जे खऱ्या अर्थानं का त्या ठिकाणी ठीक आहे, एखादा एखाद्याचा मित्र म्हणून जर त्या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यावरही तुम्ही जर गुन्हे दाखल करणार असाल तर हे अत्यंत गैर आहे. कायद्याच्या दृष्टीने माझ्या माहितीप्रमाणे हे चुकीचं आहे आणि जे पाथर्डी पोलीस स्टेशननी केलं गेलंय ते मला तरी वाटतं का ही भूमिका चुकीच्या पद्धतीने गेली. या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या संदर्भामध्ये ग्रामस्थांशी किंवा गावकऱ्यांशी चर्चा करून जर हा प्रश्न खऱ्या अर्थानं त्याच ठिकाणी मिटला असता, पोलीस स्टेशनला जाण्याची गरजही नव्हती. परंतु काही गावातील राजकीय विघ्न संतोषी लोकांनी कंपनीच्या माध्यमातून अशा प्रकारे काही तरुणांना म्हणजे पार अगदी देशोधडीला लावण्यासारखा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. मी एकच विनंती करतोय की असे प्रकार किंवा हे या ठिकाणी या प्रकल्पासंदर्भामध्ये घडू नये आणि ग्रामसभेने जो खऱ्या अर्थानं ठराव केला आहे त्याची अंमलबजावणी व्हावी, एवढंच मी ग्रामस्थांच्या वतीनं आपणा सर्वांना सांगू इच्छितो.
रामकृष्ण हरी. आज मी मांडेगावचा सरपंच राजेंद्र लवांडे. आज आमच्या गावामध्ये ग्रामसभा झाली. ग्रामसभा एकदम शांततेत पार पडली, परंतु काही मुद्द्यांनी अं, तिथं थोडा हस्तक्षेप केल्यामुळं आमच्या गावात जो सोलर प्लॅन्ट झालाय तर त्या प्लॅन्टवर आमच्या गावातल्या पोरांचे ट्रॅक्टर वगैरे चालू होते. तर त्या ट्रॅक्टरवरून थोडासा त्यांचा एक हे झालता, म्हणजे किरकोळ स्वरूपाचा, का बुवा आम्हाला ट्रॅक्टर पुरवत नाही, आम्हाला ट्रॅक्टर न्यायचा. परंतु कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं त्यांना का बुवा एक महिना तुम्हाला ट्रॅक्टर आम्ही देणार नाही, एक महिन्यानंतर आम्ही ते बघू. तर त्यांचं थोडंसं तिथं हे झालं. तर त्याच्यात गावातल्या काही लोकांनी हस्तक्षेप करून ह्या पोरावर चुकीचा गुन्हा दाखल करायला लावला. वास्तविक पाहता गुन्हा दाखल करण्याची काहीच गरज नव्हती, ते सगळा प्रश्न गावातच सुटला असता. परंतु गावातल्या काही ठराविक लोकांनी कंपनीला हाताशी धरून कंपनीला टार्गेट करून त्यांना तो खोटा गुन्हा दाखल करायला लावला. मी पी आय साहेबाला विनंती केली का तुम्ही ह्या गुन्ह्याची शहानिशा करा आणि जर खरा असेल तर शंभर टक्के करा. परंतु काय झालं, प्रशासनाने याची कुठलीही घेतलेली नाही. आज परिस्थिती अशी निर्माण झाली का ग्रामसभेत सगळ्याच ग्र-, म्हणजे ग्रामस्थांनी सांगितलं का हा प्लॅन्टच आपल्या गावात नको. हे राजकीय लोक ह्या प्लॅन्टचा वापर करून गावातल्या सर्वसामान्य गोरगरिबाचे संसार उद्ध्वस्त करतील. त्याच्यामुळे आज संपूर्ण गाव गोळा झाला आणि ग्रामसभेत एकमताने ठराव मंजूर म्हणजे करण्यात आला का बुवा हा प्लॅन आपल्या गावात नको. अनेकांनी मला अनेक प्रश्न विचारले, तिथं झाडं होते, तुम्ही परमिशन कशी दिली? फॉरेस्ट विभागाचे लोक बोलून घेतले होते, त्यांना विचारलं तुम्ही परमिशन कशी दिली, ग्रामस्थांनी विचारल्यानंतर पण फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की बुवा आमच्याकडे काय अजून त्या प्लॅन संदर्भात कुठलाही कागद आलेला नाही. तसंच ग्रामपंचायतकडे सुद्धा तो प्लॅन होता ना, कुठली म्हणजे एकही कागदाची ओळ आमच्याकडे आली नाही किंवा कुठलाही म्हणजे ना हरकत दाखल्यासाठी त्याने आमच्याकडे अर्ज केला नाही. त्याच्यामुळे हा प्लॅन नेमकं कुठून मंजूर झाला, ना हरकत कोणी दिली, काय दिली असेल, आता ह्या बाकीच्या चौकशा नंतर होतील समजा. परंतु ग्रामस्थांचं पूर्ण म्हणणं आहे की हा प्लॅन तातडीनं बंद करण्यात यावा, अन्यथा आम्ही त्या प्लॅन समोर उपोषणाला बसू. तर आता पुढील कारवाई काय जशा पद्धतीने होईल, आज ठराव पास झालाय, आता याची सगळी पूर्तता आम्ही तहसीलदार साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील, एस पी साहेब असतील, उप म्हणजे प्रांताधिकारी असतील, यांना आम्ही सगळे ते काय ठराव झाला याच्या प्रती देणार आहोत.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today twenty four, Pathardi.